दोन तीन. बाबा
डायरेक्ट उतरतो. एक नंबर वलगन.
वलगन आली. बाबा बाबा बाबा.
पाऊस.
पाऊस पाऊस. चिवणी, चिवण्यांचा पाऊस बोलत.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, चिवण्याला आलोय ना, बघा आपल्याबरोबर कोण आहे, गणेश Koli.
चिवणी चिवणी, चिवण्यांचा पाऊस बोलत.
तर मंडळी, आता चिवण्याचं जालं उचलायला घेतो, बघ काय मजा येते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला.
त्याचा आनंद घ्या ना, भरपूर चिवणी बघा.
तर मंडळी, वाहनं उचलून झालेलं आहे, ते आराम करतोय. आता थोड्या वेळाने वल मारणार आम्ही.
जसा पाणी सुकत राहील, वट टाकीत राहील, तसं
जसं पाणी सुकत आहे तशी चिवणी उतरते, पण अजून पाणी सुकलाच नाही, थांबलाय, हल्लो हल्लो सुकलाय.
चिवणी उतरतील. आम्ही चिवणी बघली शिवाय तर जाणार नाही, तुम्हाला दाखवल्याशिवाय जाणार चिवणी. फक्त झोलं घेत राहायचं. झोलं ना बघा चिवणी कशी आहे. त्यांनी परत झोला घ्यायला केली सुरुवात. वाहनं लावलंय, पण आता बोसकी काढली बाहेर, ती बोसकी चिवणी एकत्र येताना सगळी झोलं.
कारण की चिवणीला गोरा पाणी लागते आणि गोरा पाणीशिवाय चिवणी चढू नाही शकत. पण अजून पाणी खारं आहे, तिथपर्यंत आम्ही चिवणी बघू. बघा चिवणीला लागते,
वरतीच अटकलाय बघ चिवणा. अशी बोसकी लावली म्हणजे तुम्हाला वाहनं अख्खा झोलाची गरज नाही, डायरेक्ट बोसकी.
आली चिवणी वलगन वलायला, मोठा वलायला
आली आली वलगन आली, वलगन बोलते बघ.
बघ आता वल बघ.
बाबा बाबा काम पच्चीस. वलगन बघ कती आली ना हल्ली.
उचलणार पण नाही.
बघ कशी कशी अटकली.
टाकला का बाबा बाबा बाबा.
बाबा बाबा काम 25
50 मासा
50 50 तांब 50 तांब आले बघ तांब तांब काय हे बघ या बोलताना चिवनी
झालं एक टप झाली.
एक टप डायरेक्ट कसली आली बघा. वरती म्हणा उडी मारायला लागली आरवर. बघा एक झोला कसली आली नाही की झोलन.
काय जीवन साईज मला
साईज कसली आहे चिवण्यांची, साईज बघा, साईज चिवण्यांची कसली आहे, एक नंबर साईज आहे.
एक आता जास्त बाबा आता जास्त.
आता जास्त चिवणं बघ कडक काम 25. झोला फक्त झोला झोलात राहायचा इथं बस.
मंडळी परत दुसरा बॉल घ्यायला आलोय.
आता लगेच आलो दुसरा चहा पिला फक्त बघितला शिव चहा पिला आणि लगेच चहा पिऊन चहा बिस्किट इकडे चिवण्यांचा बिस्किट निघलाय चहा. काय बाई काय ऐकतं नाही वाटत.
आली ना सापा येते.
आईली काय आता हो
हातावरच गेली खाली का?
थोडीशी वरती खाली. ही स्टाईल तुझा बरी पण सुपर आहे. डायरेक्ट
लय लय भारी.
डायरेक्ट होता आणि एक नंबर वलगन,
बघ वलगन आली
सुपर वलगन आहे आता ही.
भरली भरली परत भरला कोला. 5 मिनिटां वाटतंय समोर 5 मिनिटांना आता भरलाय, उचलणार नाही तो उचलते
बाबा
अबो हो पुढे.
ये रे तुम्ही उचलते आम्ही दोघं उचलू.
खोलून देऊ डायरेक्ट पडते ना.
खोललेले आहेत खोल खोल.
नाही खोली तो
ए आटावर आहे.
मंडळी दोघं जोर मारतो.
बाबा बाबा बाबा
पाऊस
पाऊस पाऊस
उडावर रमेश उडावर ना.
पलटी मारू.
पाऊस चिवण्यांचा पाऊस भरलाय सगळा. आज लय येतील वाटत.
मला जायले काल पाणी पडलं ना वाढ बद्दल कले वरती पडायची गोळावली वाढ बद्दल दुसरं काय म्हणजे मेन हे काम काय नाही होतं
बाबाला बेकार दाबाच झालाय ना, मारायला येतो तुला बोलून 9 9.5 वाजलं.
गावाचं बेकार
दोनच बॉल मारले ना, काम झाले 25. रमेश मामा रेडी?
<laughs>
चल. आपले रमेश मामाचे आपल्यावर.
चला परत झोला घ्यायला सुरुवात बघा कधी वरती दिसताना. हे बघ भरला इकडं.
भरलाय.
साईज बघ कसली आहे वेगळी.
एक नंबर.
त्यांना मोठी साईज आहे ना.
बाबू लगून लगून पाहिजे.
हा आहे आहे दिलाय.
बाबा बाबा
हे बघ भरलाय.
माता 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 माता.
माती आलाय. ते रिंग घालते ना तिकडं.
तिकडं राहत असेल ते. हे बघ भरलाय कोला. खाली परत परत तसं.
1 2 3.
ओ हो हो हो, जत्रा जत्रा जत्रा, चिवण्यांची जत्रा भरली.
पाऊस पाऊस.
भरली वरी बघा चिवण्यान.
मार मार.
एवढा मोठा वाला दाट जवळ पोहोचणार पण नाही असं वाटतं.
हा.
दाट जवळ पोहोचणार पण
बदल भरलाय बघ, मागं पण बघू शकताय पूर्ण.
वरती जाईल ना. पोचली गेली ना का?
नाही.
वर जाईल दुसरी करू.
थोडी गेली मागशी वर बघ काय
बघा बघ
ते चिखला लागले बाप्पा वर.
गार लागा असेल ना.
हा
बघ भरलाय कोला.
मला इथलं आताच वजन वाटायला लागला.
आता तर जास्त झाली, म्हणजे पहिले दोन पेक्षा जास्त झाली ना आता.
बघा मंडळी पाऊस
पाऊस पडलाय, समुंदर भरलाय, वलगन लागली नदीला, कारल्याला दर्याला वलगन लागली.
आपली दर्याला लागले.
मागच्या व्हिडिओ म्युझिक बद्दल लय कंप्लीट केलं ना, हे व्हिडिओ म्युझिक टाकणारच नाही,
फक्त आवाज
फक्त चिवण्यांचा आवाज.
उचलणार नाही भाई, हे काढत आहे आवाज बघा काय
काय खाली बदलताना बघ त्यांनी.
पकडा. नाही नाही किनारला होत आले तू. 1 2 3
बाबा त्याच्यान त्याच्यान घे, त्याच्यान घे, चल उचल.
1 2 3.
बाबा बाबा आट टाकली ना बघ, आट टाकली ना बघ.
कसलं आहे होळी?
पाच
पायाजवळ पडलाय का? बस वो ठेव और वो ऊपर उसका बटन दबा, उसका बटन दबा. हाँ वो रखो.
नवला दा हा बाबा
बघा बघताय, भरला भरला, आता वरी भरली,
म्हणजे बाकी बाकी
हा
आता तर डायरेक्ट भरली पूर्ण दर, आता सगळा भरलाय. तर मागं सगळं उठून
मुली खाली मुली मुली
काय हा पण ती नाही, ती खाली होईल का तेवढा.
आता ही वरी आहे घरी पाठवायची मार्केटसाठी, आणि ती दुसरी वरी घेऊ आता चिवणी बदला.
मंडळी मार्केटचा टाइम द्यायला
नाको बघा, नाको बसलाय बघा, आराम करे आराम.
त्याचा नंबर आहे आता काम करायला.
धवला पुऱ्या.
कारण पहिली वलगन आता पावसाला जस्ट सुरुवात झाली आणि Akash Bhoirने आपल्याला पहिलीच वलगन दाखवली.
बघा मंडळी होडीत चाललेले आपले. तर मंडळी आता पाणी पण सुकलेलं आहे. गणेश बाबा काय वाटलं
भारी भारी तुफान आलेला, तुफान चिवण्यांचा पाऊस नाही ना, चिवण्यांचा तुफान.
बघा अजून थोडी एवढी पण चिवनी भेटले.
हे बघ किती आहे अजून बघ.
तर मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. गणेशदा काय बोलतो?
काम 25
काम 25 जाईल.
50 झाला.